amravati महानगरपालिकेच्या बडनेरा येथील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि क्षयरोग कार्यालयात गेल्या पंधरा दिवसांपासून येथील वीज पुरवठा खंडित झाल्याने रुग्ण आणि कर्मचाऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याची खंत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. सविस्तर माहिती पाहूया.
amravati महानगरपालिका अंतर्गत बडनेरा नवी वस्ती परिसरात चालविण्यात येणारे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शहरी क्षयरोग कार्यालय सध्या अंधारात आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून येथे वीज पुरवठा खंडित झाला आहे. परिणामी वैद्यकीय अधिकाऱ्यांना चक्क कॉरिडॉरमध्ये बसून उघड्यावर रुग्णांची तपासणी करावी लागत आहे आणि उपचार द्यावे लागत आहे. हे चित्र अत्यंत शोकांतिक आहे. या रुग्णालयात विविध आजारांवर उपचार केले जातात. शिवाय याच ठिकाणी क्षयरोग कार्यालय आणि लागूनच अंगणवाडी केंद्रही आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्याने रुग्णांना विशेषतः उन्हाळ्याच्या या दिवसात असह्य त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्यांबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र मनपाचे कोणतेही संबंधित अधिकारी याकडे लक्ष देत नसल्याची खंत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तलवारे यांनी सिटी न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की आम्ही वारंवार तक्रारी केल्यात, परंतु कोणतीही दखल घेतली जात नाही. रुग्णांना आणि आम्हाला प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
आमच्या इथे मागील पंधरा दिवसांपासून लाईट कट झालेली आहे. आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून झालेलं आहे. अ, विद्युत विभागाला कॉन्टॅक्ट करून आठ दिवसांआधीच त्यांना आम्ही पत्र पाठवलं होतं. अ, लेखी पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, पण त्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. त्यांचं आम्हाला एकच कारण देण्यात आलेलं आहे की त्या वायरवरती झाड पडलं होतं, तर आम्ही उद्यान विभागाला सुद्धा कॉन्टॅक्ट साधला होता, पण त्यांनी सुद्धा योग्य तसा प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला दिलेला नाही आहे. अ, त्यामुळं आमचीच नाही, स्टाफचीच नाही, तर अ, जे रुग्ण आहेत त्यांचीसुद्धा हयगय होत आहे, त्यांनासुद्धा त्रास होत आहे. एवढ्या उन्हातान्हाचे ते येतात आणि इथे त्यांना अ, बसण्याची व्यवस्थासुद्धा होत नाही आहे बरोबर, कारण की ऊनच एवढी आहे. सोबत पाणीसुद्धा आम्हाला पुरवलेलं नाही आहे. आमच्या इथे पाण्याचासुद्धा प्रॉब्लेम आहे. बट मेन प्रॉब्लेम सध्या तरी असा आहे की पंधरा दिवसांपासून लाईटच नाही आहे. त्यामुळे कॉरिडॉरमध्ये बसून आम्हाला पेशंट काढावे लागत आहेत.
आपली मागणी काय आहे?
आमची मागणी तर सध्या तर एवढीच आहे की आम्हाला ॲटलिस्ट तुम्ही लाईट पुरवून द्या आणि पाणी पुरवून द्या. आणि इथे बाकी जे प्रॉब्लेम आहे, तिथे टवाळक्या करणाऱ्या मुलांच्या टोळ्या ज्या आहेत त्या नेहमी फिरत राहतात, तर सेफ्टीचा सुद्धा इश्यू आहे. तर अ, तेवढी दक्षता घेण्यात यावी, तेवढी तरी अ, आमच्या डिमांड ज्या आहेत त्या पूर्ण करण्यात याव्या अशी आमची विनंती आहे.
एकीकडे वीज पुरवठ्याचा प्रश्न असतानाच दुसरीकडे रुग्णालय परिसरात टवाळखोर आणि असामाजिक तत्वांचा वावर वाढला आहे. यामुळे महिला कर्मचारी आणि रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोग्याशी संबंधित या महत्त्वाच्या रुग्णसेवा संस्थेच्या समस्यांवर तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी रुग्णालय अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिक करीत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या गंभीर बाबींची दखल घेत तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तर माझ्या मागं पाहू शकता, अ, इथे सुसज्ज असं रुग्णालय बांधलेलं आहे. मात्र विद्युत पुरवठा पुरवठा खंडित असल्यामुळे अ, येथील अधिकाऱ्यांना जे काही अ, रुग्णाची सेवा करतात त्यांच्या अ, सेवेकरता हे सध्या अ, स- बाहेर कॉरिडॉरमध्ये अ, त्यांचा उपचार करीत आहे, त्यांची जे ट्रीटमेंट आहे ते लिहून देत आहे. कारण इथे भरपूर असं अ, गरम होत आहे आणि विद्युत पुरवठा खंडित खंडित असल्यामुळे त्यांना आत बसणं शक्य नाही आहे. आपण पाहू शकता ते समोरच हे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत आणि इथे कर्मचारी आहेत. सर्व सर्व कॉरिडॉरमध्ये बसून हे रुग्णांची सेवा करीत आहेत.
ही होती बडनेरा येथील आरोग्य केंद्राची विदारक स्थिती. पंधरा दिवसांपासून वीज नाही, रुग्णांचे हाल आणि त्यात टवाळखोरांचा वावर. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना योग्य आरोग्य सेवा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी जोर धरीत आहेत. यावर आता प्रशासन काय पावले उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.